ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की ते शेअर मार्केट वगैरे, अगर ऑनलाईन काय गेम आहेत, कुठं काय म्हणतात ना ते असं पिसायचं वगैरे, त्या गोष्टी काही मला माहीत नाही. पण जी माझ्याकडे समस्या घेऊन येतात मंडळी, जी नातलग मंडळी मुलांच्या संदर्भात, मुलाला नोकरी आहे चांगली, पण ते पैसे कुठं घालवतो, काय करतो काहीच कळत नाही, पैसे ते सारखं आम्हालाच मागतो, त्याच्या नोकरीतून कुठं पैसे काय, असं बऱ्याच सारखं येतात. मग मी ज्यावेळेस शोध घेतला अशा गोष्टीचा काय होतो, कारण संबंधित मंडळी मला विचारतात त्याला पैसा टिकत नाही काय नाही. तर ज्यावेळेस असा मी शोध घेतला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ही जी अलीकडली तरुण पिढी आहे, मग ते कॉलेज शिकत असणारी, काही काही जणांनी कॉलेज सुद्धा सोडून दिलेत, इकडं गेमचं आणि ह्याच्यातच ते गेले, पैसा मिळवायचा, आपल्याला शिकायचं नाही, ही वृत्ती झाली. कारण झटपट पैसे मिळतात, यांचं शिक्षणावर लक्ष नाहीये. खूप तरुण पिढी या गोष्टीमध्ये बिघडत चालली. आता याच्यापैकी मी जी बोलतो ते कितपत खरं आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तुमच्याही संबंधित कुणी असं करू शकतंय. अगर तुम्हाला हे तुमच्या ऐकण्यात सुद्धा आलं असेल, अगर कदाचित तुमचं स्वतःचं कुणीतरी असं खेळत असेल, करत असेल, हे काय जी अलीकडे ऑनलाईन ऑनलाईन याच्यामध्ये काय, कुठं शेअर मार्केट, कुठं झटपट पैसे, कुठं काय, मला ते तेवढं गोष्टी कळत नाहीत. परंतु लवकर श्रीमंत होण्यासाठी अशा गोष्टी कर केल्या जातात. पूर्वी काय होतं, मटका सट्टा काय वगैरे होतं, याच्यामध्ये पैसे घालवत असेल. आणि अलीकडे आता ही ऑनलाईन निघाले आणि झटपट श्रीमंत व्हायचं, मोठं व्हायचं, बंगल्याचे मोठे मोठे ह्याचे स्वप्न बघायचे. हं फक्त मला एकच सांगायचं मंडळी तुम्हाला, हा जो व्हिडिओ बघत असतील आणि हे जर करत असतील, असं मी जे बोलतो ते ऑनलाईन काही तुम्ही पैसे लावत असाल, काही करत असाल, लवकर श्रीमंत होण्याच्या भानगडीत पडत असाल, तर मी तुम्हाला कोपरापासून हात जोडतो की यशा भानगडीत पडू नका. आता तुम्ही म्हणता आम्हाला एवढे पैसे मिळतात, काही लोक श्रीमंत झाले त्याच्यावर. हो, तुमचं म्हणणं सुद्धा खरं आहे, पण प्रत्येकाला ती गोष्ट जमत नसते. हं? तो श्रीमंत या गोष्टीतून झाला म्हणून आपल्याला जमेल असं सांगता येत नाही, कारण काही ठराविकच लोकांना तो योग असतो. कारण काही लोकांना असा असतो योग की त्यांना न मेहनत करता पैसा मिळतो. कारण त्यांना पैसा मिळतो म्हणजे काय होतं की त्यांची पूर्वकर्म पूर्वकर्म याच्यामुळे त्यांना सहजरित्या अशा पद्धतीने पैसा मिळत राहतो. काही मेहनत न करता सुद्धा पैसा मिळतो. त्याला ते पूर्वीचे योग असतात, पूर्वीचे पुण्य असते, कुठे काही गोष्टी असतात, त्या गोष्टीतून ते श्रीमंत होतात. हं? पण प्रत्येकालाच ही योग नसतो. हं? धापा सोडता बाकीच्यांना हे जमत नाही. प्रत्येकाला वाटतं की त्याला जमलं म्हणजे मला जमतं, असं नाही. एकच लक्षात गोष्ट ठेवायची, अशा गोष्टीतून जो पैसा मिळतो ना मंडळी, कुणाला जर तुम्हाला मिळत असेल तर तो पैसा टिकत नाही. तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल, कारण बिगर मेहनतीचा पैसा आल्यानंतर तो पैसा राहत नाही, आला तसा जातो, ती लक्ष्मी थिर होत नाही. लक्षात येते ना तुमच्या? तुम्हाला जो पैसा येत असेल कुठून काही, तर कुणीतरी काही कष्टातून कुठल्या तरी ह्याच्यातून पैसा तिथे लावला असेल, त्यांना ती जमलं नाही, ते त्यांचा पैसा तुमच्याकडे आला, त्यातील जो तळतळाट आहे हे तुमच्या माती पडला आणि तुमची अधोगती झाली म्हणून समजायचं. हं? कधीही आपल्या कष्टाचा कामाचा पैसा हा टिकतो, चांगल्या मार्गी लागतो. असे अधर्ती पैसे मिळालेले कधीही टिकत नाहीत. कधी तुम्हाला तात्पुरतं वैभव बघू नका तुम्ही, पर दीर्घकाळ चालणारं वैभव बघा. हं? कुठलंही रोपटं झटकीने वाढतं ना, लवकर फळाफुलाला येतं आणि लवकरच समाप्त होतं, लक्षात घ्या. आंब्याचे झाडं वगैरे जे असतात ना, काही काही पूर्वीचे झाडं, त्यांना खूप वर्ष लागायचे ते आंबे यायला, वाढायला, आणि मग ते पुन्हा खूप दिवसभर टिकत होते. हं? मग तुम्हाला टिकायचं का लवकर समाप्त व्हायचं एवढं एक ठरवा. आणि तुम्ही समजा शिकत असताल, तुम्ही कॉलेज करत असताल, काही कोर्स करत असताल, काही असेल तुमचं, ते शिक्षणावर लक्ष केंद्रित करा. अशा ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालू नका, अजिबात घालू नका.
तुम्हाला वाटत असतील हे ना लय कमवलं, ते कमाई तुम्हाला जमेल ह्याची गॅरंटी नाही. तुम्ही जे शिकताय, तुम्ही जी काही मेहनत घेणार आहात त्याच्यातून तुमची काही कमाई होईल, तेच तुमच्या प्रापंचिक जीवनामध्ये उपयोगाला पडणार आहे. अशा अदरती आलेल्या रकमा टिकत नसतात, एवढं लक्षात ठेवायचं. खूप जणांना ही सवय लागलेली आहे, एक व्यसन आहे एक प्रकारचं, आणि त्याला सतत काय चाललं काय नाही डोक्यात सारखं चालू असतं. बरबाद झालीत लोक, मुलं. मी सांगत नाही, माझ्याकडे लोक येतात समस्या घेऊन, अशा झालं, त्याचे याच्यात पैसे गेले, त्याच्यात इतकं झालं, आणि खूप मुलं एकामेकाचं बघून बघून हे खूप मुलं असे करा. मुलंच काय, लग्न झालेले लेकरं बाळं असणारे लोक सुद्धा अशा गेममध्ये अथवा अशा खेळामध्ये, शेअर मार्केट अमुक तमुक ह्याच्यामध्ये गुंतलेत. हम्म सगळ्यांनाच असं हे जमतं असं नसतं, हम्म सगळ्यांनाच येतं असं नाही, आणि ह्या नाद ही काही बरोबर नाही. कारण तुमचा योग असेल कुठं तरच होतं ते. ही राजयोग असे म्हणतात ना, चांगले धनाचे योग असतात, ते योग असले पाहिजेत. कुणालाही जमत नाही अशा भानगडी करायला. त्याच्यामुळं तुम्ही तुमची मेहनत करा, तुम्ही चांगलं शिका, आणि तुम्हाला जे काही तुमच्या भाग्यामध्ये आहेत गोष्टी मेहनतीतून मिळणाऱ्या ते तेच तुमच्या जीवनाला उपयोगी पडणार आहे. असे आदरती आलेला पैसा कधीही उपयोगाला पडत नाही, मी तुम्हाला परत परत सांगतो. हं? कारण हा नाद आहे, हा छंद आहे, आणि हा छंद तुम्हाला जीवनामध्ये बरबादी करणारा छंद आहे हा. तुम्हाला बोर होत आहे ना, तुम्हाला तुम्ही दुसऱ्या कुठला छंद बाळगा, चांगलं गाणं शिका, वाटल्यास चित्र काढायला शिका, हं? काही लिहिता येत असेल कविता लिहा, थोडंसं लेखन करा, चांगली पुस्तकं वाचा, ग्रंथ वाचा, धार्मिक ग्रंथ वाचा, असे काही गोष्टीत लक्ष करा. नाही जमलं तर चांगल्या बागेमध्ये व्यवस्थित चांगलं फिरून या, थोडंसं फिरा, हं? अशा गोष्टी करा. पण अशा गोष्टीमध्ये रस घेऊ नका. खूप मुलांच्या आई वडिलांचे, पालकांचे आम्हाला फोन येतात प्रत्यक्ष, असं असं व्हायला लागलंय, मुलगा शिकत नाही, पैसे कुठं घालतो, आमचे पैसे कुठं चाललेत, आम्ही कॉलेजला चौकशी केली तर तो कॉलेजमध्ये पण येत नाही. खूप खूप लोकांच्या अशा तक्रारी आहेत. आता तुम्हाला म्हणताना तुम्हाला वाटेल की बाबा महाराज काही असलंच काहीतरी सांगतात. हो, मी हे जे तुम्हाला सांगतो, एक मी सामाजिक कार्य करणारा माणूस आहे. हे समाजामध्ये काही वाईट गोष्टी होतात याच्यावर प्रकाश टाकण्याचं काम करतो. माझा हा व्हिडिओ चालावा आणि लोकांनी खूप काही बघावं, बघण्यासाठी हा नाही, माझं एक ज्ञान आहे, हं? एक जागृत करायचं तुम्हाला.
एवढ्या पुरतंच आहे मी. मला लाईक करा, शेअर करा असलं मला येत बी नाही म्हणायला आणि मी म्हणत बी नाही. कारण ज्यांना माझी गरज आहे, ज्यांना माझे विचार पटतात त्या लोकांनी बघितलं तरी चालतं, त्यांच्यासाठीच आहे तो. हम्म हे असं वरी ढकलण्यासाठी नाही आहे माझा व्हिडिओ, कारण मला एक समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न आहे माझा छोटासा. हे ही व्हिडिओ चलवून असं काहीतरी होऊन मिळवून ह्याच्यासाठी करायचं नसतं, कारण फक्त माझा जो संदेश आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त मी व्हिडिओ बनवत असतो. खूप जणांना वाटतं काय महाराजाचे व्हिडिओ पण चलत नाहीत. अरे चालण्यासाठी नाहीच मी करत. हम्म मी फक्त माझे विचार मांडतो. हम्म तुम्हाला पटतील तर तुम्ही पाहता, नाही पटले तर सोडून द्यायचं. फक्त मी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो. जी समाजामध्ये काही दोष निर्माण होतात, मुलं बिघडतात, समाजामध्ये काय काय होतं या गोष्टी मी बोलत असतो. त्यातून थोडंसं बाहेर पडावं या उद्देशाने मी फक्त करतो हे काम. हम्म तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुमच्या कोणी संबंधित असतील, मुलं असतील, त्यांना समजावून सांगा. अगर मुलं जर माझा हा व्हिडिओ बघत असतील, तरुण पिढी बघत असेल, अगर अशा खेळामध्ये जर अडकले असतील तर आजच माझा ऐका आणि हा नाद आहे तो सोडून द्या. तुम्ही खरंच सोडून द्या. सगळ्यांना जमतं असं नाही आणि ज्याला जमलंय ते तितक्या तात्पुरतच असतं, आयुष्यभर ते साठत नाही. जसा पैसा आला तसाच जात असतो, लक्षात घ्या. आज जरी तुम्ही खूप कमाई केली असेल तर तो पैसा टिकाऊ नाही. हम्म तुम्ही काहीतरी चांगलं काम करा, ज्यातून काही आपले दहा पाच रुपये मिळतात, काय जे होतं नोकरीतून जे मिळते त्याच्यामध्ये समाधान माना. समाधान ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला पैसा आला तरी तुम्ही समाधानी नाही, तेवढं लक्षात घ्या. समाधान मिळत नाही अशा गोष्टीतून कधीही तुमच्याकडे जरी पैसा येत असला तरी तुम्ही समाधानी होणार नाहीत, होत नाही, ही गॅरंटीड सांगतो. कारण जशा पद्धतीची लक्ष्मी आलेली आहे, चंचल लक्ष्मी, ती लक्ष्मी टिकत नाही. तुम्ही तणावामध्ये राहतात. अहो काही काही लोकांच्या आता तरुणपणामध्ये पंचवीस तीस वर्षा बत्तीस वर्षामध्ये त्यांना रक्तदाब, हार्ट अटॅक व्हायलाय. कशामुळे यायलं हे? निराश व्हायलेत, निराश. आणि असे वैभवाकडे बघू नका, हे नका याच्याकडे गाडी, याच्याकडे घोडी, असलं नका नाटकं करू. हम्म त्यानं थोडंसं कडीला जाळलं म्हणून आपण अख्खं घर जाळायचं नाही. आपल्याला जे आहे त्याच्या समाधान मानायचं आणि जे आपल्याला त्याच्या समाधान म्हणून चलत राहायचं आणि मेहनत घ्यायची, खूप मेहनत घ्यायची. मेहनत घेतल्यानंतर तुम्हाला पैसा आज ना उद्या मिळणारच आहे आणि त्याच्यातून तुम्ही सुधारणारच आहे.
झटपट श्रीमंत होण्याचे प्रकारही बंद करा. हम्म जे आहे आपल्याला मिळतं त्याच्यात समाधानी मानलं की चालतं. तुम्ही समाधानी असाल तर तुम्ही जीवनात काही मिळू शकाल. तुमचं आरोग्य सांभाळा. हा, हे विचार असे डोक्यामध्ये सारखे विचारामध्ये राहू नका. हम्म ध्यान करा, व्यायाम करा, हम्म मनन करा, चिंतन करा, नामस्मरण करा देवाचं, थोडंसं धार्मिक व्हा, धार्मिक स्थळांना भेटी द्या, देवापाशी थोडंसं बसा, गाभाऱ्यात बसा, थोडंसं शांत असं नामस्मरण करा, आनंद वाटेल, प्रसन्न व्हाल. हम्म तुम्हाला त्रास होतोय ना असं, पण ह्या गोष्टी काही करू नका. मी परत एकदा तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, तुम्हाला नका करू हे, हे टिकाऊ नाहीये. तुम्हाला वाटेल ह्या महाराजाला काय कळतं, असं जर तुमचा गैरसमज जर असेल तर गैरसमजच आहे तुमचा तो. ह्या महाराजाला काय कळतं असं म्हणायचं नाही, ह्या महाराजाला सगळंच कळतं. हम्म माझ्या दाढीवर अगर ही राहणीमानावर असल्या गोष्टीवर जायचं नाही. हा, तुम्हाला काय माहिती माझ्या मेंदूत काय आहे ते? हम्म मी म्हटलं ना, मला तुमचं सगळं कॉम्प्युटर कळतं, सगळं कळतं, मोबाईल कळते, सगळे कळते, त्यातलं तुमचे गेम कळते, सॉफ्टवेअर कळते, ॲप कळते, सगळंच कळतं मला. हम्म मला कळतं. आजकाल थोडंसं मी डोळ्यांच्या प्रॉब्लेममुळे, नाहीतर मला त्यातला एक किडा आहे, मी किडा. आमच्या जुन्या काळामध्ये रेडिओतलं पूर्ण पूर्ण काडी ना काडी कळत होती मला. मी रेडिओचे सर्किट बनवणार आहे, जे एफ एम वगैरे असे आमच्या वेळेस होते ना, त्याचं मी सर्किट बनवत होतो, ट्रान्समीटर बनवत होतो. हम्म सर्व गोष्टी माहीत आहेत मला, हे असं समजायचं नाही. म्हणून काय गेम होतात, कसे होतात, काय असतं, कसं असतं लोकांचं, हे सगळ्या गोष्टीतला म्हणून मी या गोष्टी सांगू शकतो. मी सर्व गोष्टीचा अभ्यास केला आहे, तुमचा आयुर्वेद असू काय, सर्व करून करून आता ही फक्त तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी थांबलोय. मी केलं नाही तसं नाही, मला सर्व गोष्टी कळतात. हम्म व्यवहारातलं कळतं, सर्वच कळतं, असं काही नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की काय खालगे खोळगे असतात जगामध्ये, काय ही नुसतं पळू नका, शांततेने घ्या, अभ्यास करा चांगला आणि अभ्यासावर लक्ष द्या. तुम्हाला कुठे काय करायचं नेमकं जीवनात येऊन, आपलं जीवन कशासाठी, अल्प आपला जन्म कशासाठी झालाय हे जरा डोक्यात घ्या.
आणि त्या पद्धतीनं चला, कुठंतरी ध्येय गाठा. अशा ह्या फालतू गोष्टी आम्ही समजतो. तुम्हाला वाटतं किती पैसा होतो, लोक करोडपती झालेत, हो झालेत, हम्म पण ती रोडपती व्हायला काही वेळ लागत नाही. उपरवाल्याच्या मनातच आलं ना, एक क्षण बी लागत नाही रोडपती व्हायला. आमच्या गावातले दोन चार जण असे चांगले ह्याच्यामध्ये गेलेत, बर्बाद झालेत, शिक्षण गेलं, सगळं गेलं, पैसा गेला, बापाच्या कड लावली त्यांनी, सगळी वाट लावली, घरं विकावं लागली. पोरगं शिकत आहे, पोरगं लय हुशार आहे असे बाप म्हणत होते ते. माझा मित्राचं सुद्धा असंच झालंय का, जीवलग मित्र सक आपला लहानपणचा, तर तो आलता इकडे पाठीमागं, एकुलता एक मुलानं सगळं असंच अशाच ह्या गोष्टीमध्ये सगळी वाट लावून टाकली. बिचारा आता बसलाय आणि नंतर त्याला आता काम बी करू वाटत नाही. आणि अशा आयत्या पैसे मिळण्याच्या ह्याच्यावर राहिलं ना मुलं की त्यांना काम करण्याची, मेहनत करण्याची म्हणजे इच्छा राहत नाही. त्याच्यामुळं असा नादच करू नका फुक्कटचा पैसा मिळण्याचा. नुसते बोट चाळले की म्हणजे पैसा मिळण्याचा सोडून द्या विषय नका. मेहनत करा, मेहनत, मेहनतीचं टिकतं. आपण मेहनत केल्यानंतर पैसा कसा खर्च करावा ही सगळं कळतं. आपला एक रुपया आपल्या मेहनतीचा असला ना, एवढा एवढा रुपया तो असा गाडीच्या चाकासारखा दिसतो. गाडीचं चाक कळत नसलं बैलगाडीचं तर ट्रॅक्टरचं चाक माहिती ना मोठाली, तेवढा दिसतो एक रुपया आपण मेहनतीचा. आणि आदर आलेला एवढा रुपया असला तरी ती झिरोच होतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं मेहनत करा, अभ्यास करा चांगला, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. पटत असलं तर माझं ऐकताल, नसे पटत तर सोडून देताल आणि बसताल पुन्हा हरी हरी करीत. तर मंडळी, मला काय बोलायचं हे तुम्हाला जवळजवळ माझ्या माहितीतून समजलंच असेल की तरुण पिढीमध्ये ही जी प्रकारचा तरुणमध्ये चालले, लग्न झालेले चालले, मोठ्या माणसांसुद्धा ही व्यसन लागलेलं आहे, तरी या व्यसनातून दूर राहा आणि अशा भानगडी करू नका. एवढी तुम्हाला एकदा जाता जाता नम्र विनंती करतो आणि आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. उद्या सोमवार आहे, मंदिरात कार्यक्रम आहेत, महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम पण होणारच आहे, प्रत्येक सोमवारी होतोय. श्रावण महिना चालू आहे आपल्या, आता तिसरा सोमवार आहे, त्याच्यासाठी पूजा अभिषेक अशा गोष्टी होणारच आहेत. तुम्हाला जरी काही अभिषेक पूजा काही महाप्रसादासाठी काय दान धर्म करायचा असेल तर करू शकतात. हे फोनपे नंबर आहे, त्याच्यावर दक्षिणा पाठवून त्याच्यावर मेसेज करा व्हॉट्सअपला की आम्ही अभिषेक करायचा आहे अथवा आम्हाला महाप्रसादासाठी दक्षिणा पाठवायची, असं करू शकतात, काही अडचण नाही. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.